नमस्कार, माझे नाव काकडे बाबाजी संपतराव, मुक्काम पोस्ट देवरगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक. मी आत्ता देवरगावमध्ये अनिल शिंदे यांच्या शेतीमध्ये आलेलो आहे. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये यश ऑरेंज आणि ड्रीम येलो ही व्हरायटी लावलेली आहे. तर ही व्हरायटी मी पण 4 वर्षापासून करतो आहे. अनिल हे आमचे खास मित्र आहे, तर त्यांच्याच माध्यमातून आम्हाला ती माहिती मिळाली. तर ही व्हरायटी फुलकळी भरपूर आहे, फुटवा पण भरपूर आहे आणि उंची पण चांगल्या पद्धतीत वाढते. सगळ्यात महत्त्वाचं या व्हरायटीची किपिंग क्वालिटी आहे. पाऊस झाल्यानंतर ही व्हरायटी खालून जे काळे पाकळ्या पडते ते काळ्या पाकळ्या पण पडती नाही आहे. माझ्या शेतामध्ये व्हरायटीचं नाव नाही सांगत, पण 2 व्हरायटी होत्या, ही पण होती आणि दुसरी कंपनीची होती. दुसऱ्या कंपनीची व्हरायटी पूर्ण काळी पडून गेली, तर दीपोळीला फुल बी खुडावं लागलं नाही. या व्हरायटीची कमीत कमी 60% माल खुडला होता. किपिंग क्वालिटी आणि ॲव्हरेजला मोठा फरक आहे इतर कंपनीच्या तुलनेमध्ये. आणि दुसरी गोष्ट, मार्केटिंगला पण हे जर इतर व्हरायटी जर 10 रुपये किलो असेल तर ही नक्कीच 12 रुपये ते 13 रुपये, 3-4 ते 5 रुपयापर्यंत दर ह्या व्हरायटीला जास्तीत जास्त मिळतो आणि चांगल्या पद्धतीत उत्पन्न मिळतं.
आर्डोर सीड्सच्या ड्रीम येलो, प्राईम ऑरेंज आणि यश ऑरेंज म्हणजे शेतकऱ्यांसह व्यापारी बांधवांच्या पसंतीच्या नंबर 1 व्हरायट्या. अधिक माहितीसाठी संपर्क 7972952060. आमचा दुसरा क्रमांक 7798871533. लक्षात ठेवा, झेंडू पिकाच्या भरघोस व दर्जेदार उत्पन्नासाठीचं एकच नाव म्हणजे ardour seeds.